मित्रांनो, ओम विष्णवे नमः. भगवान विष्णूच्या कृपेने या सहा राशींचे दोन हजार पंचवीसपासून भविष्य जे आहे अत्यंत चांगले दिसत आहे. कुठल्या सहा राशी आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमधून बघणार आहोत. भगवान विष्णूच्या आशीर्वादाने टोटल बारा राशीमधून आता या सहा राशीचा भाग्योदय होणार आहे. या सहा राशींवर भगवान विष्णू वासुदेव याच्यावरती प्रसन्न झाले आहे. दोन हजार चोवीसचं वर्ष तुम्हाला जे आहे संपून आता दोन हजार पंचवीसच्या वर्षामध्ये तुम्ही पदार्पण करणार आहात. तर दोन हजार पंचवीसचं वर्षामध्ये तुम्हाला मोठ्या आनंदाच्या बातम्या, धनलाभ, यशाची प्राप्ती जोमाने राहणार आहे. या सहा राशींचं भाग्योदय होणार आहे. त्याच्यामुळे येणारी जे बातमी आहे त्यामुळे मित्रांनो, या व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी भगवान विष्णू की जय बोलो. तसेच तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता या भाग्यशाली राशींबद्दल बोलूया ज्यांचे नशीब भगवान विष्णूच्या कृपेने बदलणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात राशींचं खूप महत्त्व असतं. जर ग्रह नक्षत्राचं जे स्थिती आहे त्याच्यामध्ये जर बदल होत असेल तर त्याचा थेट परिणाम हा राशींवर होत असतो. प्रत्येक व्यक्तीला आपले चांगले आणि वाईट अशा दोन्ही काळातून जावे लागत असते. जर ग्रहांची दशा ठीक नसेल तर व्यक्ती दुःखातून जातो, पण ग्रहांची परिस्थिती जर अनुकूल तयार होत असेल तर व्यक्ती धन, संपदा, सुखाची प्राप्ती करतो. आता भगवान विष्णूच्या आशीर्वादाने या बारा राशींमधील सहा राशी खूप भाग्यवान ठरत आहे. महाशुभ योग, राजयोग या राशींमध्ये दिसत आहे. मित्रांनो, भगवान विष्णू या बारा राशींमधील सहा राशींवर आता कृपा दर्शवित आहे, ज्यामुळे या सहा राशीमधील समोरचा जो काळ आहे त्याचे नशीब त्यांचे पूर्ण साथ देणार आहे. माता लक्ष्मीची कृपा या सहा राशींवर चमकणार आहे, राहणार आहे, ज्यामुळे जीवनात जे आहे भगवान विष्णूची कृपा लाभल्यामुळे लक्ष्मी सदैव प्रसन्न राहणार आहे. चला तर विलंब न करता आपण जाणून घेऊया त्या सहा राशी कोणत्या आहे ज्यांना येणारा दोन हजार पंचवीस हे वर्ष भाग्योदय वर्ष ठरणार आहे. सर्वप्रथम पहिली रास मकर रास. मकर राशीच्या लोकांना तुम्हाला तुमचे कार्यक्षेत्र मोठे यश मिळणार आहे. नोकरीमध्ये तुम्हाला प्रमोशन तसेच वेतनवाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे. तुमचा व्यवसाय जो तुम्ही करत असाल त्याच्यामध्ये तुम्हाला प्रगती मिळेल. प्रत्येक कार्य जिथे तुम्ही काम कराल तिथे तुम्हाला यश प्राप्त होण्याची शक्यता आहे. तुम्हाला संतान प्राप्तीसाठी सुद्धा हा योग चांगला आहे. या यादील पुढील राशी आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांवर भगवान विष्णूच्या आशीर्वादाने दोन हजार पंचवीसचा काळ अत्यंत शुभ असणार आहे. भगवान विष्णूच्या कृपेने जीवनात तुम्हाला कोणतीही अडचण या काळामध्ये येणार नाही. प्रत्येक ठिकाणी यश मिळेल. तुम्हाला प्रत्येक बाजूने लाभ होईल आणि मोठ्या लोकांच्या सहकार्याने तुमची कामे हे सोपी होतील. तसेच कर्ज तुमच्या अंगावर असेल तर कर्जमुक्त होण्याची सुद्धा शक्यता आहे. व्यावसायिक दृष्टीने तुमच्यासाठी हा काळ लाभदायक ठरेल. तुम्ही छोट्या मोठ्या धनलाभाचे तुम्हाला योग दिसत आहे. नोकरी तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला मोठी संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे. तसेच तुमची आर्थिक बाजूसुद्धा आता भक्कम होणार आहे. यानंतरची रास आहे कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांसाठी भगवान विष्णूची विशेष कृपा दोन हजार पंचवीसमध्ये असणार आहे. यामध्ये त्यांना आर्थिक जी आहे तंगी राहणार नाही. व्यवसायात लाभ होईल. कन्या राशीच्या लोकांना नवीन वाहन, नवीन घर घेण्यासाठीचा हा उत्तम काळ असणार आहे. तुमचं जे घरातील वातावरण आहे ते सुद्धा चांगलं राहणार आहे. भगवान विष्णूच्या कृपाने तुमच्या जीवनात आनंद येणार आहे. धनलाभाचे योग दिसत आहे. कुठलीही कमतरता यांना राहणार नाही. कन्या राशीच्या लोकांना भगवान विष्णूच्या आशीर्वादाने हा काळ जो आहे हातातून न जाऊ देता याच्यामध्ये जास्तीत जास्त कष्ट करणे आवश्यक आहे. त्यामुळे त्यांना फळ प्राप्त मिळेल. मित्रांनो, पुढील राशी आहे मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांसाठी भगवान विष्णूच्या कृपेने दोन हजार पंचवीसचा जो काळ आहे तो त्यांना मोठी यश प्राप्त करून देण्यासाठी धार्मिक कार्यात तुम्ही आवड अचानक वाढणार आहे. तुम्हाला अचानक धनलाभ भगवान विष्णूच्या कृपेने तुम्हाला राजयोगसुद्धा दिसत आहे. मिथुन राशीचे लोकांना भगवान विष्णूची कृपा दोन हजार पंचवीस काळामध्ये विशेष मिळणार आहे, ज्यामुळे तुम्हाला चारी बाजूने आनंद मिळणार आहे. पुढील राशी आहे सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांना भगवान विष्णूची कृपा दोन हजार पंचवीसमध्ये असणार आहे. त्यामुळे तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर होणार आहे. धनलाभ दिसत आहे. विद्यार्थ्यांसाठी शुभ काळ आहे. स्पर्धा परीक्षामध्ये यश मिळणार आहे. तसेच जे तुम्ही स्मराल, ज्याच्यामध्ये तुम्ही मेहनत कराल तिथे तुम्हाला जे आहे यश दिसत आहे. तसेच तुमचे काही पारिवारिक संबंध जे चांगले नव्हते ते चांगले होताना दिसत आहे. संतान प्राप्तीसाठी सुद्धा हा तुम्हाला शुभ योग आहे. नवीन वाहनसुद्धा तुम्ही किंवा घरसुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. त्यानंतरची रास आहे वृषभ रास. वृषभ राससाठी भाग्योदयाचा हा काळ आहे दोन हजार पंचवीसचा आणि याच्यामध्ये त्यांचे जे पारिवारिक समस्या, त्यानंतर आर्थिक अडचण, त्यांना नोकरीमध्ये जे आहे प्रमोशन, सर्वच त्यांची योग चांगले दिसत आहे. त्यानंतरची राशी आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांना भगवान विष्णूची विशेष कृपा राहणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये आर्थिक स्थिती मजबूत दिसत आहे. धनप्राप्तीचे योग दिसत आहे. तुम्ही नवीन वाहन, प्रेम संबंधात यश तुम्हाला मिळणार आहे. तसेच परदेशवारी किंवा तुम्ही नोकरीचे स्वप्न पाहत असाल तर ते तुमचे स्वप्न प्रत्यक्षात येणार आहे. तरी मित्रांनो, या सहा राशींचं भाग्योदय हे दोन हजार पंचवीसमध्ये असणार आहे. तुमची रास कोणती आहे? भगवान विष्णूची कृपा आपल्यावर सदैव राहो. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.